हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ChalaPhirayala या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी तुम्हाला पुणे जिल्ह्यातील डाळिंब या गावातील विठ्ठल मंदिराकडे घेऊन जाणार आहे. आणि या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यांवरून तुम्हाला निसर्गाचं मनमोहक दृश्यही दिसेल मित्रांनो. आणि या विठ्ठल मंदिराच्या शेजारीच एक अनोखी म्हणजे वेगळ्याच आकाराची विहीर आहे, तीही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या मंदिराच्या परिसरात भरपूर झाडे आहेत, त्यामुळे तिथे खूप विविध प्रकारचे पक्षी वगैरे येत असतात. तर बघू आज आपल्याला कोणते पक्षी दिसतात. तर एक तर दिसलेला आहे वेगळाच पक्षी, जो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेलच, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर वातावरण आहे. आता सकाळचे 10 वाजले असतील, जरा मला आज लेटच झाले निघायला. एकदम कडक ऊन पडलं आहे, खूप भारी वाटत आहे. थोडं गारवार असलं तरी कडक उन्हामुळे बरं वाटतंय. तुम्ही पाहू शकताय गावाकडचं वातावरण कसं असतं. आसपास बघा शेती आहे एकदम मस्त हिरवळ नुसती. त्या शहराच्या त्या बिल्डिंगपेक्षा ही गावाकडची शांतता बरी. पाहू शकताय किती निळसर मस्त आकाश आहे, ढगही किती सुंदर दिसत आहेत. आत्ता एकदम मस्त वाटत आहे. तर आपण आता मंदिराच्या रस्त्याकडे वळालो आहे. आणि या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर या मंदिराच्या इकडे आषाढी एकादशीला खूप मोठी जत्रा भरते. मोठी मी यासाठी म्हणेन कारण या गावाच्या आसपास 3 गाव आहेत. एक तर डाळिंब गाव, शिंदणे गाव आणि उरुळी कांचन गाव. त्यामुळे या तिन्ही गावातील माणसे या जत्रेला येत असतात, त्यामुळे खूप गर्दी असते. आणि मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला एक मोठं मैदान दाखवणार आहे. ते ना क्रिकेटचं आहे ना कबड्डीचं आहे. तर तिथे काय भरते सांगू का? तिथे होते बैलगाड्यांची शर्यत. तर आत्ता मला वाटते बहुतेक खूप गवत आलेलं दिसतंय तिथे, पण इथे मी बैलगाडा शर्यत पाहिलेली आहे एकदा, इथेच भरली होती. जर भविष्यात पुढेही कधी बैलगाडा शर्यत इथे भरली तर मी ती पुन्हा एकदा तिचाही व्लॉग बनवेल. तर आत्ता बघू आपण जरा पुढं मोकळं मैदान दिसतंय, कारण इथेच भरलेली होती. हे आत्ता गवत वगैरे सगळं पावसाळ्यामुळे उगवून आल्यामुळे काही समजत नाही आहे. खूप मोठं मैदान आहे आणि भरपूर वेगवेगळ्या ठिकाणाहून बैल जोड्या येतात.
तर मित्रांनो, मला वाटते पुढं जाऊन काही आपल्याला फायदा नाही आहे, कारण मैदान काही दिसणार नाही आहे, सगळीकडं गवतच झालेलं आहे. चला जाऊन द्या, आपल्याला आता जिकडं जायचं आहे म्हणजे विठ्ठल मंदिराकडे जायचं तिकडेच जाऊ. मंदिर आता जवळच आलेलं आहे, अगदी आता थोड्याच सेकंदात आपण तिथे पोहोचू. आणि मंदिराच्या जवळ पोहोचल्यावर आपल्याला गर्द झाडीचा म्हणजे आनंद घेता येईल. बघू शकताय तुम्ही किती हिरवळ झाडी आहे इथे दोन्ही साईडला. आणि इथे पक्षीही खूप वेगवेगळ्या जातीचे पाहायला मिळतात आपल्याला. खूप वेगवेगळी झाडे आहेत इथे. आणि तुम्हाला जो मी पक्षी दाखवणार आहे व्हिडिओच्या शेवटी, तो याच झाडावर आहे. म्हणजे इथे भरपूर बसतात, त्यांचं आवडतं झाड असेल कदाचित, माहीत नाही मला. इथे एक आहे आणि पुढच्या साईडला एक झाड आहे, तिथे बसतात. तर आत्ता काही दिसत नाही, बघू आपण परत येताना. पहिलं तुम्हाला मी मंदिर दाखवून घेतो कसं आहे इथे. खूप शांत वातावरण आहे इथे, एकदम छान वाटत आहे. ही या वरच्या एक झाडावर बसतात ते पक्षी, दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, दोन आजोबा बसलेत. मैत्री इथपर्यंत टिकली पाहिजे असा एक तरी मित्र असावा आपल्याकडे, आहे का नाही, ज्याच्यासोबत आपण सगळी सुख दुःख आपण शेअर करू शकतो. बघू शकता मंदिराचा आसपासचा परिसर किती छान आहे, एकदम रम्य वातावरण आहे. आपण आता गाडी इथेच पार्क करू आणि मंदिर मग मी तुम्हाला आतून दाखवतो. तर फायनली आपण मंदिराजवळ पोचलेलो आहे. आणि या मंदिराबद्दल एक सांगायचे झाले तर ते असे मानले जाते की वारकऱ्यांनी आपल्या पंढरपूरच्या यात्रेदरम्यान या डाळिंब गावातील बनात या मंदिरात विश्रांती घेतली होती, म्हणून या मंदिराला एक महत्त्व प्राप्त झाले आहे. तर तुम्ही आता विठ्ठलाची मूर्ती पाहू शकता, किती शांत आणि प्रसन्न वाटते. तुम्ही दर्शन घ्या मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल हे वरती का कॅमेरा दाखवत आहे असा, तर हे जे झाड दिसत आहे ते कवटाचं झाड आहे मित्रांनो. आता हे कॅमेऱ्यात तर काही नीट दिसत नसेल मला असं वाटतं कदाचित. तर जाऊन द्या, आता तुम्हाला मी ती जी विहीर दाखवणार होतो तिकडे घेऊन जातो तुम्हाला. खूप वेगळीच आहे, कारण मी तर अशी विहीर कधी पाहिली नव्हती. तुम्ही बघू शकताय, म्हणजे तिचा वरतून जर आकार बघितला तर आपण कुलूप जे असतं त्याला चावी लावतो तिथे कसं म्हणजे शेप असतो तसं टाईपमध्येच आहे हे. बघू शकताय तुम्ही, वेगळ्याच आकाराची विहीर आहे. आपण पायऱ्या उतरून आत जाऊन बघू काय पाहायला मिळते का. म्हणजे काहीतरी कारण आहे का असं का बनवलं असेल, विचार करण्याची गोष्ट आहे की नॉर्मल तर पायऱ्या आतून करतात, पण आता ह्याच्या विहिरीचा असं एकदम स्पेशल पायऱ्या बनवलेल्या आहेत, काहीतरी रिझन असू शकतं त्या काळात. बघू शकताय तुम्ही पाणी असं किरणं पडलेले झालेत उन्हाची, सुंदर. चला
मित्रांनो, या झाडावर घुबड आहेत बरं का. मित्रांनो, घुबड दिसले का तुम्हाला? मी व्हिडिओ काढतो. खूप छोटं दिसत आहे तसं, बघू.
मित्रांनो, मला वाटते व्लॉग इथेच संपवावा. तुम्हाला फक्त हे विठ्ठलाचं मंदिर, ती जी विहीर दिसते ती विहीर दाखवायची होती आणि हे घुबड पण जे तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओमध्ये. तर चालतंय, हा आपला दुसरा व्लॉग होता. जर तुम्हाला आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही तुम्हाला टिप्स सजेशन द्यायचे असेल तर तेही सांगा. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.